अकोले तालुक्यात बिबट्याची दहशत वाढली असून देवठाण येथे एका महिलेस तर कोतुळ येथील पती पत्नीस जखमी केल्यानं या परिसरात घबराट निर्माण झाली आहे. कोतुळपासून साधारण दीड किलोमीटर अंतरावर रेणुकानगर कोतुळ येथे रात्री वीज गेल्यानं बिबट्यानं थेट घरात प्रवेश करून लक्ष्मीबाई रामनाथ आरोटे यांच्यावर हल्ला केला. प्रथम लक्ष्मीबाई आरोटे ह्या रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घरापुढील कंपाऊंडचं दार बंद करण्यास गेल्या असताना सदर दडून बसलेल्या बिबट्यानं लक्ष्मीबाई आरोटे यांच्यावर झडप घातली आणि त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यांचे पती रामनाथ बबन आरोटे हे घरात होते. हे पाहून ते बाहेर आले आणि आरडाओरडा केला. मात्र बिबट्यानं त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला. जवळ शेजारी त्यांचा मुलगा संजय आरोटे यांनी हे बघितलं असताना साधारण जवळ असलेल्या पत्र्याचा डबा घेऊन जोरजोरात वाजवला आणि बिबट्यानं तिथून पलायन केलं. लक्ष्मीबाई आरोटे आणि रामनाथ आरोटे यांना या बिबट्यानं जबर जखमी केलं असून त्यांना कोतुळच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारास नेलाय. त्यांचा उपचार सुरू आहे. त्यांचे पती रामनाथ आरोटे हे गंभीर जखमी झाले आहेत. अलीकडे वन्यजीव मानवी वस्तीकडे येत असून वन विभागाने त्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
कोतुळ येथील कोतुळपासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रेणुकानगर या ठिकाणी लोकवस्तीमध्ये वाघाने रामनाथ बबन आरोटे यांच्यावर हल्ला केलेला आहे.
पत्नी पत्नी.
प्रथम लाईट गेली होती, साधारणतः पावणे दहाच्या दरम्यान लाईट गेली आणि लाईट गेलेली असताना वाघ घरात घुसला. घरात घुसून रामनाथ बबन आरोटे यांच्यावर हल्ला हल्ला केला. त्यांच्या पत्नी जवळच असल्यामुळं, लक्ष्मीबाई या जवळ असल्यामुळं त्यांनी आरडाओरडा केला आणि वाघाने त्यांच्यावर सुद्धा हल्ला करून त्यांच्या अंगावरती वाघ बसून पंजा मारत होता. त्यांचा मुलगा घरात असल्यामुळं त्यांनी आरडाओरडा करून दरवाजा उघडला आणि आरडाओरडा केल्यामुळं वाघ त्या वाघाने त्या ठिकाणाहून धूम ठोकली. वाघाचं प्रमाण या परिसरामध्ये, कोतुळ आणि परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आता वाघ हे मानवी आतापर्यंत प्राण्यांवर हल्ला करीत होते, शेळ्या बकऱ्यांवर, कुत्र्यांवर, पण आता मानवी वस्तीमध्ये घुसून मनुष्यावर सुद्धा हल्ला क करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन वाघाचा बंदोबस्त करून या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा असे मी ग्राम कोतुळ ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करतो. त्यांना प्रचंड प्रमाणामध्ये वाघाने जखमी केलेलं आहे, तरी वन विभागानं त्याची दखल घेऊन त्यांना सर्व प्रकारची मदत करावी आणि या वाघांचा प्रचंड प्रमाणात वाढलेल्या वाघांचा बंदोबस्त करा करण्यात यावा. कारण परिसरामध्ये लहान मुलं, शेतकरी कुटुंबातील माणसं असल्यामुळं परिसरामध्ये वर्दळ असते, कोण व वस्त्यांवरती राहतात लोक, त्यामुळं या जनावरांचा पुन्हा असा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून वन विभागानं त्याचा बंद दखल घेऊन बंदोबस्त करावा अशी मी कोतुळ ग्रामस्थांच्या वतीनं आणि रेणुकानगर परिसराच्या वतीनं मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
माझे नाव राजेंद्र दत्तात्रय आरोटे. आमच्या चुलतेला आणि चुलतीला वाघाने झडप घातली. आज संध्याकाळी साधारणतः किती वाजले ते आठ साडेआठ साडेआठ नऊ साडेनऊच्या दरम्यान च्या दरम्यान झडप घातली होती. झोपेला असताना पहिल्यांदा चुलतीच्या अंगावर जनावर बसलं, नंतर चुलत्याने उचलताना चुलत्याच्या हाताला धरलं आणि बऱ्यापैकी जखमी दोघांना केलेलं आहे. आता ग्रामीण रुग्णालय कोतुळ या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलेलं आहे. त्याची प्रोसेस चालू आहे आता.
संजय रामनाथ आरोटे, रामनाथ बबन आरोटे यांना यांच्या वाघाने हा हल्ला, दरवाजा लावायला गेले म्हणून आई आई दरवाजा लावायला गेली म्हणून वाघाने हल्ला केला. आई आरडली म्हणून वडील पाहायला गेले तर त्यांनी व वडिलांना हल्ला केला. लक्ष्मीबाई रामनाथ आरोटे. आम्ही रेणुका नगरमध्ये राहतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.